नमस्कार, मी डॉक्टर वैशाली गुडदे, नोडल ऑफिसर, स्वयंसिद्धा, Sant Gadge Baba Amravati विद्यापीठ, अमरावती. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागाच्या आदिशक्ती कार्यक्रमाअंतर्गत आणि SNDT महिला विद्यापीठ मुंबई यांच्या नोडल नेतृत्वामध्ये स्वयंसिद्धा हा महिलांच्या सक्षमीकरणासाठी उपक्रम राबविण्यात येत आहे. या उपक्रमाचा उद्देश म्हणजे आपल्या विद्यापीठ आणि संलग्नित महाविद्यालयातील सर्व महिला प्राध्यापक, महिला कर्मचारी आणि विद्यार्थिनींना नेतृत्व, आत्मनिर्भरता आणि उद्योजकतेसाठी प्रोत्साहन देणे होय. मी सर्व संलग्नित महाविद्यालयांच्या प्राचार्यांना अशी विनंती करेल की सर्व महिला प्राध्यापक तसेच महिला कर्मचारी व विद्यार्थिनींचा तातडीने या स्वयंसिद्धा प्लॅटफॉर्मवर नोंदणी करून घेण्यात यावी. आपल्या सक्रिय सहभागाने स्वयंसिद्धा हा उपक्रम निश्चितच प्रभावी आणि यशस्वी ठरेल. महिला सक्षमीकरणाच्या दिशेने हे एक सामूहिक पाऊल ठरो अशी अपेक्षा करते. धन्यवाद.